अंगदुखी, सर्दी, खोकला आणि व्हायरल इन्फेक्शनवर घ्या हा अमृतासमान आयुर्वेदिक चहा. मंडळी, हिवाळा वाढला की सर्वात आधी त्रास सुरू होतो तो सर्दी, खोकला, अंगदुखी, त्यासोबतच व्हायरल इन्फेक्शनचा. अशा वेळी औषध न घेता काही घरगुती उपायांनी सुद्धा या आजारांवरती आपण मात करू शकतो. हा आयुर्वेदिक चहा केवळ आजारच नाही तर आपली प्रतिकारशक्तीसुद्धा दुप्पट करतो. तर मंडळी, हा काढा करण्यासाठी सर्वात पहिला पदार्थ आपल्याला लागणार आहे आलं. आले घशाची खवखव कमी करते, तसेच घशाचं इन्फेक्शनसुद्धा दूर करते. दुसरा पदार्थ लागणार आहे दालचिनी. दालचिनी घशातील सूज कमी करते, शरीरातील वेदनासुद्धा कमी करते आणि ताप उतरवण्यास मदत करते. तिसरा पदार्थ आपण घेणार आहोत ते म्हणजे गवती चहा. गवती चहा आपल्या शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्याचं काम करत असतो आणि प्रतिकारशक्तीसुद्धा दुप्पट करतो. चौथा पदार्थ आपण घेणार आहोत तो म्हणजे लवंग. लवंग ही जंतुनाशक असते व घशातील संसर्ग, घशातील सूज कमी करून वेदना कमी करण्याचं काम लवंग करत असते. तर हे चारही पदार्थ आपल्याला हा आयुर्वेदिक चहा बनवण्यासाठी लागणार आहे.
आणि या पदार्थांमधील गुणधर्म आपल्या सर्दी खोकल्याच्या त्रासासाठी अतिशय प्रभावी ठरणार आहेत. त्यासोबतच आपली प्रतिकारशक्तीसुद्धा दुप्पट करणार आहेत.
तर मंडळी, हा चहा बनवायला आता आपण सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम एका पातेल्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. एक संपूर्ण ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. तर या यामध्ये सर्वात पहिला पदार्थ आपल्याला घ्यायचा आहे ते म्हणजे किसलेलं आलं. दुसरा घटक आपण घेणार आहोत ते म्हणजे दालचिनी. दालचिनीचा एक छोटासा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. तिसरा पदार्थ आपण टाकणार आहोत त्यामध्ये गवती चहा आणि चौथा घटक आपण टाकणार आहोत ते म्हणजे लवंग. हे जे मिश्रण आहे ते मिश्रण चांगलं उकळू द्यायचं आहे आपल्याला. एक ग्लास पाण्याचं अर्धा ग्लास होईपर्यंत चांगलं उकळू द्यायचं आहे, जेणेकरून या सर्व पदार्थांचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरेल आणि आपला आयुर्वेदिक चहा अतिशय प्रभावी असा तयार होईल. तर ह्या पदार्थांचा अर्क या पाण्यामध्ये उतरला तर त्याचा आपल्या शरीराला जास्तीत जास्त फायदे होईल. म्हणून जास्तीत जास्त एक ग्लास पाण्याचा अर्धा ग्लास होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण उकळू द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की आपला हा चहा चांगल्या पद्धतीने उकळला आहे, अगदी त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. तर आता हा उकळल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे की एका ग्लासमध्ये आपल्याला हा जो चहा आहे तो चहा गाळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता की हा एक ग्लास पाण्याचा अगदी अर्धा ग्लास हा आपला आयुर्वेदिक चहा तयार झालेला आहे. हा जो चहा आहे तो दिवसातून तुम्हाला दोन वेळा घ्यायचा आहे, सकाळी संध्याकाळी कधीही तुम्ही घेऊ शकता आणि कोमट झाल्यानंतर तुम्हाला घ्यायचा आहे. तीन दिवस तुम्ही हा जर काढा घेतला तर थंडीमुळे थंडीमध्ये तुम्हाला जो अंगदुखीचा, सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शनचा त्रास होत आहे त्या त्रासापासून नक्कीच मुक्ती मिळणार आहे.
तर मग नक्कीच थंडीमध्ये, हिवाळ्यामध्ये तुम्हाला जर सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन, अंगदुखी इत्यादी त्रास होत असेल तर त्यावरती हा आयुर्वेदिक चहा नक्की घ्या आणि हा चहा आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे, प्रभावी आहे. तर मग नक्कीच घ्या आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. धन्यवाद.